गणेश उत्सवादरम्यान गणेशच्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी वेगवेगळ्या चौदा झाडांची फुले, पाने त्यांचे पूजन केले जाते. शेष नागावरती धारक विष्णूंची मूर्ती ठेवली जाते, त्याचे पूजन केले जाते. गुरुजी जो धागा बांधतील तो पुढील वर्षी अर्पण करून दुसरा धागा बांधला जातो. चौदा वर्ष व्रत हे केले जाते. अनंत चतुर्दशी दिवशीच हे केले जाते. त्यानंतर पुढील वर्षी कोणासही पुढे पूजा अर्पण केली जाते. सुख, समाधान, समृद्धी आणि शांतीसाठी ही पूजा केली जाते.
नमस्कार, माझं नाव किरण गुरुजी. आम्ही आता इथे काटईमध्ये अनंताची पूजा दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे करत असतो. आता अनंताची पूजा म्हणजे काय, भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी ही दुपारच्या वेळेस मध्यान्ह कालामध्ये केलेली पूजा आहे. या पूजेमध्ये अनंताच्या धाग्याला चौदा गाठीचा धागा असतो ग्रंथीचा. त्या धाग्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्या धाग्याची आख्यायिका आहे, कथा आहे, ती आता थोडक्यात आपल्याला सांगता येणार नाही आहे. मुली लेडीजनी डाव्या हाताला बांधायचा असतो आणि पुरुषांनी उजव्या हाताला बांधायचा असतो. हा धागा वर्षभर ठेवून पुढच्या वर्षी पूजेमध्ये आणून पुन्हा त्याची उत्तरपूजा करून विसर्जन करायचा आणि दुसरा नेहमी धागा दुसरा पुढचा कंटिन्यू करायचा. असं चौदा वर्ष व्रत करून त्याचं व्रताचं उद्यापन करतात. आता सुरेश चौधरी साहेब आहेत, त्यांच्याकडे हे कंटिन्यू म्हणजे क पुरातन काळापासून चालत आलेलं व्रत आहे. म्हणजे त्यांनी काय व्रताचं उद्यापन वगैरे असं केलेलं नाही आहे. हे कंटिन्यू आता मला साधारण मी पूजा करतो ह्या गोष्टीला पंधरा सोळा वर्ष झाली. माझ्या अगोदर माझे वडील, आजोबा सगळे म्हणजे पुरायत सगळे इथे पुरोहित्य करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता ही पूजा कंटिन्यू चालू ठेवलेली आहे. आणि इथे आजूबाजूला संपूर्ण गावातले जे काय लोकं आहेत ते इथे सगळे नमस्कारासाठी येतात आणि भरपूर साधारण हजार बाराशे लोकं दर्शन घेऊन जातात ह्या साधारण अकरा ते तीन ह्या वेळेमध्ये. ठीक आहे. व्रत हे आपल्या मनामधले कुठलाही संकल्प करून सुरुवात केली तर उत्तम आहे. म्हणजे आपल्या एखाद्या मनामध्ये संकल्प करून व्रताची सुरुवात करायची, चौदा वर्ष झाल्यानंतर व्रताचं उद्यापन करायचं, म्हणजे आपल्या मनातली इच्छा आकांक्षा जे काय पूर्ण असेल होण्यासाठी हे व्रत करावं.
हॅलो, मी सुरेश चौधरी.
बोला.
आमच्या घरातली अनंताची पूजा बासष्ट वर्ष चालत आली आहे. बासष्ट वर्षापासून आम्ही करतो. काकांच्या घरी बेचाळीस वर्ष झाली, त्याच्यानंतर मी पुन्हा कंटिन्यू केली. ग्रह शांती लागते, मानसिक समाधान लागतं, ग्रह शांती लागते. आणि ह्या पूजेला विशेष म्हणजे जे येणारे पाहुणे असतात ते अनोळखी असतात. ज्यांनी ज- धागा बांधलेला आहे ते लोक इथे येऊन दर्शन करतात, उपवास सोडतात. ज्यांना आपण ओळखतही नाही असे लोक ते येऊन उपवास सोडत असतात. त्यांच्यासाठी भोजनाची आपण व्यवस्था केलेली असते, ते उपवास सोडून जातात.
आमंत्रण.
नवस वगैरे असतात का?
नाही, नवस असं नवस करतात लोक, ते येऊन असं फेडून जातात. पण शक्यतो चौदा वर्ष ज्यांनी उपवास केले ते इथे येणार आणि इथे येऊन दर्शन करून उपवास सोडूनच जाणार.
कोणत्या देवाची ही पूजा आहे म्हणजे याच्यामध्ये?
विष्णू विष्णूची पूजा आहे.
पूजा तर जसं गुरुजींनी तुम्हाला सांगितलं, विष्णूची, शेषनागाची आहे, त्याचं खूप महत्त्व आहे. आणि असं आमच्या आजोबांच्या आजोबांनी पासून चालत आलं आणि त्यांनी सांगितलंय आम्हाला की ही पूजा स्वतःच्या संमतीने घालता येत नाही. म्हणजे जसं सत्यनारायण आपल्याला वाटलं की यावर्षी घालायची आहे, तसं होत नाही, कोणीतरी द्यावी लागते तरच ही पूजा आपल्या घरात घालता येते, त्या त्याशिवाय घालता येत नाही. हे एक या पूजेचं विशेष आहे. अगदी.
किती वर्ष कंटिन्यू करता येते अशी?
असं त्याला ही अखंड स्वरूप चालतच राहणार जोपर्यंत आपली हा पिढीन पिढी चालतच राहणार.
पिढी पिढी.
आता आमच्या पंजोबांपासून चालत आलेली आहे तर ती चालूच आहे. आता ह्याच्या पुढे जेवढी पिढ्या चालवणार तेवढे वर्ष ती चालत राहणार असं आहे.